श्रोते हो नमस्कार, मी विनोद कुमार. आजच्या या प्रेरणादायी कथा या आपल्या पॉडकास्टमध्ये मी आपल्या सगळ्यांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आपण एक अशी गोष्ट ऐकणार आहोत जी आपल्या जीवनातील एका खूप महत्त्वाच्या पैलूवर प्रकाश टाकते, तो म्हणजे सतत शिकत राहणे आणि स्वतःला अद्ययावत अपडेट करत राहणे. मित्रांनो, ही कथा ऐकल्यावर मला खात्री आहे की तुम्हालाही तुमच्या कुऱ्हाडीला धार लावण्याची प्रेरणा नक्कीच मिळेल. चला तर मग ऐकूया धारदार बुद्धीची कहाणी, VINODKUMAR MANE, maneguruji की जुबानी. मित्रांनो, चला तर आजची आपली कथा सुरू होते जॉन नावाच्या एका मेहनती लाकूड तोड्यापासून. मित्रांनो, जॉन एका कंपनीत गेल्या 5 वर्षापासून काम करत आहे. तो खूप प्रामाणिक आहे, खूप कष्ट करत आहे, पण आश्चर्य म्हणजे याला या 5 वर्षामध्ये एकदाही पगारवाढ, इन्क्रीमेंट मिळाली नाही. कल्पना करा, 5 वर्ष एकाच पगारावर काम करणे जॉनला नक्कीच वाईट वाटलं असेल ना? मित्रांनो, नक्कीच वाटलं. त्याचवेळी बिल नावाचा एक नवीन लाकूडतोड्या कंपनीत आला आणि काय आश्चर्य, बिलला वर्षभरातच पगारवाढ मिळाली. जॉनला हे बघून फार वाईट वाटले. त्याला वाटले, मी एवढी वर्ष काम करतोय, मला काही नाही आणि हा नवीन माणूस आला आणि याला लगेच पगारवाढ मिळाली. जॉनने मालकाकडे हा विषय काढला. मालक जॉनला म्हणाला, जॉन, तू 5 वर्षापासून इतकी झाडं तोडत होतास तितकीच झाडे आजही तोडतोस. आम्हाला काम करणारी माणसं हवीत. तुझी उत्पादन क्षमता वाढली तर तुझा पगार आम्ही आनंदानं वाढवू. मित्रांनो, मालकाचे बोलणे ऐकून जॉनला धक्का बसला. तो म्हणाला, पण मी तर खूप प्रयत्न करतोय, मी दिवसभर झाडे तोडतो, मी तर थकलोय, मला यापेक्षा जास्त झाडे तोडता येत नाही. निराश होऊन जॉन पुन्हा मालकाला भेटला. मालकाने त्याला एक महत्त्वाचा सल्ला दिला. तो म्हणाला, कदाचित आपणा दोघांना माहीत नसलेली एखादी महत्त्वाची गोष्ट बिलला माहीत असेल, तू बिलला विचारून बघ. जॉनने बिलला विचारले, बिल, तू असे काय करतोस की तुला वर्षभरातच पगारवाढ मिळाली? बिल हसला आणि म्हणाला, मी एक झाड तोडले की 2-3 मिनिटं थांबतो आणि कुऱ्हाडीला धार लावतो. तू तुझ्या कुऱ्हाडीला शेवटी कधी धार लावली होतीस?
बिलच्या या प्रश्नाने जॉनचे डोळे उघडले. त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. जॉन खूप झाडे तोडत होता, पण त्याची कुऱ्हाड बोथट झाली होती. त्यामुळे त्याची मेहनत जास्त लागत होती आणि उत्पादन कमी होत होते. श्रोते हो, हा प्रश्न मी तुम्हालाही विचारतो, तुम्ही तुमच्या कुऱ्हाडीला शेवटची धार कधी लावली होती? मित्रांनो, आपली बुद्धी ही आपली कुऱ्हाड आहे. आपल्याला नेहमी तिच्या धारदारपणाची काळजी घेतली पाहिजे. फक्त मेहनत करून उपयोग नाही, तर ती मेहनत योग्य दिशेने आणि योग्य साधनाने झाली पाहिजे. आजच्या या जगात ज्ञान आणि कौशल्य खूप वेगानं बदलत आहेत. आपण काल जे शिकलो ते आज कदाचित कमी पडू शकते. म्हणून सतत नवीन गोष्टी शिकणे, स्वतःच्या कौशल्यांना धार लावणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या कथेतील जॉनसारखे अनेक लोक आहेत जे खूप कष्ट करतात, पण नवीन गोष्टी शिकण्याकडे दुर्लक्ष करतात. त्यांना वाटते की एकदा शिकलो म्हणजे झाले, पण तसं नाही. या कथेतील मुख्य संदेश काय आहे, तर सतत शिकत राहा. आपली बुद्धी ही एक साधन आहे, तिला सतत ज्ञानाची आणि नवीन कौशल्याची धार लावली पाहिजे. अद्ययावत राहा. तंत्रज्ञान असो वा कामाच्या पद्धती, नेहमी नवीनतम गोष्टी जाणून घ्या. स्वतःमध्ये गुंतवणूक करा, नवीन पुस्तके वाचा, ऑनलाईन कोर्सेस करा, वेबिनार अटेंड करा. हे तुमच्या क्षमतेला वाढवेल. केवळ कष्ट पुरेसे नाहीत, कष्टासोबतच बुद्धिमत्ता आणि योग्य नियोजन आवश्यक आहे. आपल्या जीवनात आपल्याला अनेकदा वाटते की आपण खूप मेहनत करत आहोत, पण अपेक्षित यश मिळत नाही. अशा वेळी कदाचित आपली कुऱ्हाड बोथट झाली असेल. त्यामुळे थोडा वेळ काढून आपल्या कौशल्यांना, आपल्या बुद्धीला धार लावायला विसरू नका. मित्रांनो, भूतकाळात मिळवलेलं यश आणि शिक्षण हे फारसे उपयोगी पडत नाही जर आपण आपल्या बुद्धीला सतत धारदार ठेवले नाहीतर. आजच्या या स्पर्धात्मक जगात जो व्यक्ती सतत शिकत राहतो आणि स्वतःला अपडेट करत राहतो, स्वतःला अद्ययावत ठेवतो, तोच यशस्वी होतो. तर श्रोते हो, आजपासून तुम्ही देखील तुमच्या कुऱ्हाडीला म्हणजेच आपल्या बुद्धीला नियमितपणे धार लावण्याची सवय लावा, कारण धारदार बुद्धीच आपल्याला यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. मित्रांनो, आजचा podcast कसा वाटला नक्कीच आपलं अभिप्राय व्यक्त करा. पुढील भागात पुन्हा भेटू एका नवीन प्रेरणादायी कथेसह. तोपर्यंत स्वतःला घडवत राहा आणि आपल्या कुऱ्हाडीला धार लावत राहा. मित्रांनो, आपण जर माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.